हे हाय हॅलो नमस्कार, मी खुशबू शिवाजी शेलार आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर इथे मी आमच्या जवळच एक दहा ते पंधरा मिनटं अंतरावरती मार्केट आहे, छोटं मार्केट आहे, तिथे मी गेले होते काही व्हेजिटेबल्स वगैरे घ्यायला. तर मी मार्केटमधून काही भाजीपाला घेऊन आले आहे आणि हर्षला खाऊ बनवण्यासाठी मखाणे आणि काजू घेऊन आले आहे. बदाम वगैरे माझ्याकडे होते म्हणून मी ते नाही घेतले. त्यानंतर इथे मी ओल्या नारळाच्या करंज्या केल्या होत्या, पहिल्यांदा केल्या होत्या म्हणून मी रेसिपी तुमच्यासोबत नाही शेअर केली. आणि इथे मी मोदकाला जसं आपण सारण तयार करतो त्याचप्रमाणे मी इथे सारण तयार केलं आहे. इथे मी कणिक गव्हाच्या पिठाची कणिक भिजवली होती, त्यात मी रवा थोडा ॲड केला होता. मी पहिल्यांदा ही रेसिपी ट्राय करत होते म्हणून तुमच्यासोबत शेअर केली नाही, कारण मी बघत होते की माझ्याने जमते की नाही. त्यानंतर मी कधीतरी पुन्हा बनवेन तेव्हा मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. त्यानंतर इथे मी सगळी भांडी ला मांडणीला लावून घेते, कारण पसारा होता होता म्हणून किचनवरती, जेणेकरून मला जेवण वगैरे बनवायला सोपं झालं असतं म्हणून मी इथे सगळी भांडी आधी लावून घेतली. जे कणिक मी करंज्यासाठी केलं होतं, <clears throat> गव्हाचं पीठ आणि दोन ते तीन चमचे रवा टाकलं होतं, तर ते कणिक थोडं शिल्लक राहिलं होतं. त्याच कणक कणिकचं मी इथे पुऱ्या केल्या आहेत. वेस्ट जाण्यापेक्षा म्हटलं पुऱ्या करूया. चपात्याही शिल्लक नव्हत्या आणि वाटाण्याची रसाभाजी पण होती छान, म्हणून मी इथे पुऱ्या केल्या आणि इथेच आम्ही रात्रीचं जेवण केलं. कोण कोण असं करतं प्लीज कमेंट करून सांगा. असं काही करंज्याचं वगैरे कणिक शिल्लक राहिलं असेल आणि कोण असं पुऱ्या वगैरे करतं किंवा अजून काही पदार्थ करत असतील तर प्लीज मला कमेंट करून नक्की सांगा. तर इथे बघू शकता पुऱ्या छान मस्त टम्म फुगलेल्या आहेत आणि इथे जेवणसुद्धा रेडी आहे. इथे मी मिस्टरांचं ताट वाढलेलं आहे, पांढऱ्या वाटाण्या आणि बटाट्याची रस्साभाजी आणि पुरी. तर इथे माझे मिस्टर जेवत होते आणि मी हळू लपून त्यांना कॅप्चर केलं आहे कॅमेऱ्यामध्ये आणि इथे हर्षला कार्टून लावून देत होते. आणि त्यानंतर आम्ही दोघे इथे बसलो होतो. त्यांना मी सांगितलं तुम्ही आधी जेवून घ्या, नंतर मी जेवते, कारण हर्ष आम्हाला जेवून देत नाही. तर त्या दिवशी आम्हाला परत शूट काही करता आलं नाही. आणि ही क्लिप आहे संडेची, आम्ही किराणा माल भरायला गेलो होतो. इथे मी जाताना आम्ही गेलो बाईकने आणि त्यानंतर आलो रिक्ष मी रिक्षाने आले, माझे मिस्टर बाईकने आले. इथे हर्ष झोपला होता. तर हा आहे किराणा. इथे एवढं सामान होतं म्हणून मी रिक्षा केली आहे. रिक्षाने मी घरी गेले आणि मिस्टर बाईकने आले. आणि काय काय घेतलं आहे ते मी तुम्हाला घरी गेल्यावर दाखवेनच. आणि ज्या गोष्टी गरजेच्या आहेत तेवढ्याच मी घेतल्या आहेत, विनाकारण मी एक्स्ट्राचं ग भरून ठेवत नाही. आणि जे काही घरात शिल्लक असेल त्यानुसार मी यादी.
तर हा आहे मुंबई गोवा हायवे ब्रिज. तर या ब्रिजवरती ड्रॉइंग केलेली आहे छान अशी. तुम्हाला मी थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करते. इथे जे जे फेमस ठिकाणं आहेत, वाळणकोंड, रायगड, परत जी village life आहे ती इथे चित्राद्वारे दाखवण्यात आलेली आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर असं चित्र काढलेलं आहे.
तर इथे मी दहा बदाम, दहा काजू घेतले आहे. त्यानंतर मखाणे घेतले आहे. मखाणे मी निवडून घेतले आहे. जे काळे काळे डाग असतात ते मखाणे मी वेगळे काढले आहे आणि चांगलेवाले मखाणे मी कढईत काढले आहे, कारण आपल्याला कढईमध्ये छान असं भाजून घ्यायचं आहे सगळे पदार्थ, सगळे जिन्नस हे.
इथे मी मखाणे छान कोरडे असे भाजून घेते. तूप वगैरे मी काही ॲड केलेलं नाही आहे. जेव्हा इथे मखाणे भाजून झाल्यावरती मी बदाम कोरडेच असे भाजून घेत आहे. जास्त नाही भाजायचे आपल्याला, थोडे असे ब्राऊन होईपर्यंत भाजाय भाजून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर मी इथे काजू ॲ काजू भाजून घेणार आहे, वेगवेगळे भाजून घेणार आहे. इथे मी बदाम झाल्यानंतर काजूसुद्धा भाजून घेत आहे. मी सगळे जिन्नस लो फ्लेमवरती भाजून घेतले आहे, जेणेकरून ते करपणार नाही. तर इथे बदाम, काजू आणि मखाणे भाजून घेतल्यानंतर गार करत ठेवले होते आणि ते गार झाल्यानंतर मी आधी बदाम आणि काजूची पावडर करून घेते. आणि जे मखाणे वेगळे केले होते, ज्याला काळे असे डाग होते थोडे, ते मी कढईत भाजून घेते. ते मी आणि माझे मिस्टर खाऊ, ते मी फेकत नाही, फक्त ते मी बाळाच्या खाण्यात नाही वापरत, त्यासाठी मी वेगळे निवडून घेते. तेच मी भाजून घेत आहे पुन्हा. त्याला तुम्ही मसाले किंवा मसाले मीठ वगैरे टा टाकूनसुद्धा स्नॅक्स छान तयार करू शकता. तेच मी इथे करणार आहे. आणि इथे पावडर तयार करून झाली आहे ड्रायफ्रूट्स आणि मखाण्याची. इथे मखाणे आणि ड्रायफ्रूट्सची पावडर तयार झाली आहे. इथे मी बारीक केल्यानंतर चाळणीने चाळून घेतले होते, जेणे काही जाडसर असेल कण ते निघून जातील आणि बाळाला खाताना त्रास नाही होणार.
आणि इथे हर्षला भूक लागली होती म्हणून मी इथे मखाण्याची खीर तयार करत आहे. इथे मी पाण्यामध्ये दोन चमचे गूळ गूळ पावडर ॲड केली आहे. मी सेंद्रिय गूळ वापरते, मी साखर देत नाही बाळाला. आणि त्यात मी दोन ते तीन चमचे मखाणे पावडर मखाणे आणि ड्रायफ्रूट्सची पावडर ॲड केली आहे. आणि हे छान उकळून शिजवून घेते निदान पाच ते सात मिनटं. हर्षला जेवण दिल्यानंतर इथे मी आमचं जेवण तयार करते. इथे मी भात ठेवला आहे शिजत. त्यानंतर इथे दुपारी मी फिश करी आणि फिश फ्राय केली होती. उशिरा जेवण झालं होतं म्हणून काही शूट करता आलं नाही. तर इथे मी डिश ठेव डिशमध्ये सगळे स्पून वगैरे ठेवते, पलेता वगैरे ठेवते, जेणेकरून आपला गॅस आहे म्हणजे शेगडी आहे ती खराब होणार नाही, जास्त मेस होणार नाही त्यासाठी. आणि क्लीन करायला पण आपल्याला सोपं जातं, लवकर होतं मग क्लीन. आणि इथे मी फिश करी आणि फिश फ्राय फ्रीजमधून बाहेर काढून ठेवते. थोडं रूम पे रूम टेम्परेचरवरती आल्यानंतरच मी ते गरम करते. तर इथे जो काही किराणा आम्ही भरला होता ते मी एकदा चेक करत होते. आणि पिशवी त्यानंतर सगळं पहिलं पिशवीतनं सगळं सामान मी बाहेर काढलं, व्यवस्थित मांडून घेतलं, जेणेकरून चेक पटापट चेक करायला मदत होईल, सोपं जाईल. आणि जे काही माझ्याकडे शिल्लक आहे त्यानुसारच मी किराणा माल भरते. तुम्ही कशा पद्धतीने भरता प्लीज मला कमेंट करून सांगा. मी एक्स्ट्राचं काहीच भरून ठेवत नाही, कारण आपल्या लक्षात ना नाही राहत कोणत्या डब्यात काय ठेवलं आहे आणि ते तसंच पडून राहतं आणि नंतर मग ते एक्सपायर होतं आणि ते नंतर टाकावं लागतं. त्यापेक्षा मी इथे जे गरजे गरजेपुरताच मी घेऊन येते, जेवढी गरज आहे तेवढंच मी सामान इथे भरते आणि संपलं की मी पुन्हा महिन्याला महिन्याच्या किराणामध्ये ॲड करते. शक्यतो हे सगळं सामान मला महिने दीड महिने जातं आणि हे सगळं मी आणल्या आणल्यानंतर मी चेक करते व्यवस्थित बरोबर क्वांटिटीमध्ये जे काही आणले ते आहे का, आणि ते चेक केल्यानंतरच मी डब्यात वगैरे लगेच भरून ठेवते, जेणेकरून ते तशीच पिशवी राहत नाही आणि पसाराही लगेच आवरला जातो. तर इथे मी यादीप्रमाणे सगळं सामान आलं आहे की नाही ते चेक करते, quantity, M R P, expiry वगैरे सगळं, आणि त्यानंतरच मी इथे सगळं आवरून ठेवते. तुमची पद्धत कशी आहे, तुम्ही कशा प्रकारे यादी तयार करता, कसं मॅनेज करता, प्लीज माझ्यासोबत कमेंट्सद्वारे नक्की शेअर करा. काही आयडियाज असतील, काही सजेशन असतील, प्लीज मला सांगा, जेणेकरून मलाही सोपं जाईल आणि मला तुमच्याकडून शिकून घ्यायलाही फार आवडेल. आणि आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर प्लीज लाईक करा, शेअर करा, छान छान कमेंट्स करा आणि न माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.